शेतकरी मित्रांनो, पिकाची लागवड केल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते त्याचे पांढऱ्या मुळ्यांचा विकास योग्य होऊन त्याची वाढ जर चांगली झाली तर जमिनीत जे काही आपण अन्नद्रव्य देत असतो त्याचा अपटेक पीक चांगल्या पद्धतीने करू शकतं. कारण पिकाचं जे खाण्याचं जे तोंड आहे हे मुख्य म्हणजे मुळं असतात, कारण मुळाद्वारे ते अन्नद्रव्य जमिनीमधून घेत असतं, तेच योग्य असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढत असते आणि पीक झपाट्याने वाढण्यासाठी मदत होत असते. आता जमिनीमध्ये पांढऱ्या मुळांची योग्य वाढ होण्यासाठी भुसभुशीत जमीन असणं गरजेचं आहे. त्यासाठी महाफीडचं रूटमॅक्स एक प्रोडक्ट येतं, याच्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाफीडच्या रूटमॅक्स या प्रोडक्टमध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे दोन घटक असतात. ह्युमिक ॲसिड हे जमिनीमध्ये भुसभुशीत करण्यासाठी जमिनीमध्ये वापर केला जातो. जमीन भुसभुशीत केल्यामुळे जी पांढऱ्या मुळांचा विकास होण्यासाठी वाव मिळतो आणि पीक चांगल्या पद्धतीने पांढऱ्या मुळांचा विकास करू शकतं. म्हणजे पांढऱ्या मुळांचा विकासाला चालना देण्यासाठी ह्युमिक ॲसिड मदत करतं. त्याच्यानंतर फुलविक ॲसिड हे पिकाची योग्य वाढ होऊन पिकामध्ये फांद्यांची संख्या वाढून फुलं लागण्यासाठी मदत करत असतं. त्याचबरोबर काही सेंद्रिय घटक याच्यामध्ये आहेत, ते देखील पिकाच्या वाढीसाठी मदत करतात. म्हणजे पांढऱ्या मुळींचा वाढ, फांद्यांची योग्य वाढ आणि सेंद्रिय घटकामुळे पीक चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी मदत, अशा पद्धतीने महाफीडचं रूटमॅक्स हे काम करतं. पिकाच्या लागवड केल्याच्या नंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण याचा वापर करू शकतो. जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी देखील हे मदत करतं. जमिनीचा जो खारटपणा आहे हे कमी करून पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्यांची योग्य वाढ हे तर आपण सुरुवातीलाच पाहिलं की पांढऱ्या मुळ्यांची योग्य वाढ देखील हे करतं. पान व फुलांच्या वाढीसाठी देखील हे मदत करतं. ठिबकच्या माध्यमातून तुम्ही एका टायमिंगला 500 ते 1 किलोचा वापर करू शकता. सर्व फळपिकांसाठी, भाजीपालावर्गीय पिकांसाठी व इतर पिकासाठी तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळींचा विकास करण्यासाठी व वाढीसाठी याचा वापर करू शकता. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.